नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे आपल्या पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजनही करतात. या दिवशी सुरू केलेल्या शुभ कार्याचे फळ अक्षय असे असते. म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्ती करून देणारा देवतांच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्याला होणाऱ्या या देवतांच्या कृपेदृष्टीचा कधीही क्षय होत नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष सांगितला जातो. त्यामुळे या दोषामुळे आपल्या परिवाराला कष्ट व दुःख सहन करावे लागतात. म्हणून आपण पितृदोष नाहीसे होण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय करत असतो. अमावस्येला उपवासही करत असतो, तसेच पितृतर्पणही करत असतो, तरीसुद्धा दोष हा कायम राहत असतो. मग हा दोष दूर करण्यासाठी आपल्याला आजच्या या दिवशी करायची आहे ही पूजा. ही पूजा केल्याने घरातील सुख, शांती आणि सगळ्यांना आयु आरोग्य मिळते. जे काम होत नसतील ते कामही निर्विघ्नपणे पार पडते. तर पूजा करण्यासाठी, पूजा मांडण्यासाठी आपल्याला एक पाट लागणार आहे. पाटावर कोणत्याही रंगाचे कोरे वस्त्र घालू शकतात किंवा पांढऱ्या रंगाचेही वस्त्र इथे घालू शकता. त्यानंतर एका ताटात किंवा पत्रावळीमध्ये बऱ्यापैकी गहू घ्यायचे आहे, कारण आपण जेवढे जास्त गहू घेऊ ते आपल्याला गोरगरिबांना दान द्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला अन्नदानाचेही पुण्य लाभेल. त्यामुळे गहू थोडे जास्तीचे घ्यायचे आहे. गहू ताटात किंवा पत्रावळीत नसेल घ्यायचे तर पाटावर देखील त्याची रास घालून घेऊ शकता. आता या ठिकाणी मी पाण्याने भरलेल्या मोठी घागर घेतलेली आहे, त्याला केळी असेही म्हणतात. तर ही केळी मधोमध गव्हावर ठेवून घ्यायची आहे. केळीमध्ये पाणी भरताना ते केळीच्या गळ्यापर्यंत येईल एवढे पाणी भरून घ्यायचे आहे. त्यानंतर केळीच्या मुखाला यज्ञकंकण म्हणजेच रक्षासूत्र विषम संख्येमध्ये बांधायचे आहे. म्हणजे रक्षासूत्र हे तुम्ही 3, 5 किंवा 11 अशा पद्धतीने तुम्ही बांधू शकता. पाणी भरून झाल्यावर आपल्याला त्या केळीमध्ये एक सुपारी टाकायची आहे. तसेच 1 रुपयाचे नाणे टाकायचे आहे, अक्षदा टाकून घ्यायच्या, एक फूल टाकायचे आणि आंब्याची एक डहाळी लावायची आहे. ज्या भागात आंब्याची डहाळी लावायची पद्धत नसेल त्यांनी नाही लावली तरी चालेल. ज्यांच्याकडे आंब्याची डहाळी लावण्याची पद्धत आहे त्यांनीच आंब्याची डहाळी लावायची आहे. त्यानंतर छोट्या कऱ्याला आपण रक्षासूत्र 3, 5 किंवा 11 या संख्येत गुंडाळून घ्यायचे आहे. त्यानंतर हा कऱ्हा आपल्याला त्या मोठ्या केळीवर ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर कऱ्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि काळी तीळ टाकून घ्यायचे आहे. कळशाला पूजा करताना नाम काढताना आपण खालून वरती काढतो, परंतु आपण पितरांची पूजा करताना केळीला वरून खाली नाम काढायचे असतात. केळीला गंध लावताना पूर्वेपासून सुरुवात करायची आहे. असेच चारही बाजूनी गंध लावून घ्यावा. तसेच गंधावर काळे तीळ व तांदूळही लावून घ्यायचे आहे.
पितरांची कुठलीही पूजा करताना काळी तीळ व तांदळाचा अवश्य वापर केला जातो. त्यानंतर वरच्या कऱ्यावर आपल्याला आंब्याचे फळ ठेवायचे आहे. काही भागामध्ये सांजोरा ठेवल्या जातात किंवा खरबूज ठेवल्या जाते. ज्या भागामध्ये जे ठेवले जाते त्यांनी ते ठेवायचे आहे. या भरलेल्या घटाचे स्वरूप हे म्हणजे घटाच्या खालचे गहू म्हणजे ब्रह्माचे स्वरूप मानले जाते. घटाच्या मधला मोठा कुंभ हे विष्णूचे प्रतीक मानले जाते. तसेच वरचा छोटा कुंभ हा शंकराचे प्रतीक मानले जाते. असे आपण त्रिदलाचे पूजन करत असतो. त्यानंतर घटाला फुलांचा हार घालून घ्यायचा आहे. तसेच दीप धूप ओवाळून घटाची पूजा करायची आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असे म्हणून घटाला नमस्कार करायचा आहे. पितरांची कुठलीही सेवा करताना, पितरांचा दिवा लावताना आपल्याला एका वातीचाच दिवा लावायचा आहे. त्यामुळे आजच्या पूजेला एक वात करूनच दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला पितरांचे स्मरण करून आपल्याला घटासमोर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, पुरणपोळी, आमरस या दिवशी केला जातो, तो तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या फळाचाही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर आंबे खाण्याला सुरुवात करू शकतो अशी प्रथा आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करून माझ्याकडून, माझ्या पत्नीकडून, माझ्या आईवडिलांकडून ज्यांच्याकडून काही चूक झाली असेल, तुमचे काही करायचे राहिले असेल तर आम्हाला क्षमा करा आणि जे काही करायचे असेल ते आमच्याकडून करून घ्या. त्यासाठी आम्हाला कळेल असे संकेत देऊन बुद्धी, शक्ती, संधी आणि मार्ग दाखवून द्या. तुमच्या सगळ्या इच्छा अतिशय शांतपणे आमच्याकडून पूर्ण करून घ्या. तुम्हाला शांती, मुक्ती, सद्गती, मोक्ष प्राप्त होऊ दे आणि त्यासाठी आवश्यक अशा गोष्टी आमच्याकडून करून घ्या अशी आपल्याला मनामध्ये प्रार्थना करायची आहे. ही पूजा करताना ज्यांच्या घरातील स्त्री व्यक्ती गेली असेल त्यांनी फक्त केळी म्हणजेच मोठ्या घटाची पूजा करावी. तसेच जर पुरुष व्यक्ती गेले असतील त्यांनी फक्त कऱ्हा म्हणजेच छोट्या घटाची पूजा करायची आहे. आणि ज्यांच्या घरात स्त्री पुरुष दोन्हीही जर गेले असतील तर या पद्धतीने दोन्ही घटाची पूजा करायची आहे. तर ही पूजा तुम्ही कोणत्याही दिशेला मांडू शकता. याला कोणत्याही दिशेचे बंधन नाही. ही पूजा सूर्य जेव्हा डोक्यावर येतो म्हणजेच मध्यान्हकाळी करायची आहे. 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास ही पूजा करायची आहे आणि त्यावेळेस पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. जो नैवेद्य घटासमोर ठेवायचा आहे तो नैवेद्य आपल्याला कावळ्याला, गाईला किंवा कुत्र्यालाही देऊ शकतात. जर घरातील कोणी सवासीन स्त्री गेली असेल तर एखाद्या स्त्रीला बोलावून जेवण देऊ शकता किंवा पुरुष गेला असेल तर पुरुषाला जेवणाला बोलवू शकतात. जर दोन्ही गेले असतील तर एका जोडप्यास जेवणाला बोलवू शकतात. यांना आपल्या पितरांच्या नावाने उपवास करू जेवू घालणे असेही म्हणतात. त्यानंतर हे उदक कुंभ खालच्या गव्हासहित एखाद्या गरिबाला दान देऊ शकतो. उदक कुंभाचे दान करताना अक्षय तृतीयेच्या दिवशीच दान करायचे असते. या दिवशी तुम्ही पितरांसाठी छत्री, चप्पल, माठ याचेही दान देण्याची प्रथा आहे, जे आपण आजच्या दिवशी करतो ते आपल्या पितरांना मिळत असते. त्यामुळे आपले पितर संतुष्ट तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यांच्या कृपेने आपल्याला सर्व कामांमध्ये यश, कीर्ती, प्रसिद्धी, समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून आजच्या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य हे अक्षय होते आणि ते कधीही संपत नाही. बऱ्याच लोकांना खूप साऱ्या अडचणी येत असतात. देवधर्म, कुलाचार, पूजापाठ करूनही कामे होत नाही. सतत अडचणी येत असतील, संततीमध्ये अडचणी, लग्न जमण्यासाठी अडचणी, आजारपण या सर्व दोषांवर एक उपाय म्हणजे आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना मोक्ष मिळावा. यासाठी त्या दिवशी दानधर्म अवश्य करावे. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेला पूजा करून, नैवेद्य दाखवून, दानधर्म करून आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त करून द्यावे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.